राज्यामध्ये नऊ कोटी पन्नास लाख मतदार असून राज्याचं भवितव्य तरुणांच्या हातात आहे. दोन ते तीन टक्के मतदारांच्या हातात हारजीत असून तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत. महाराष्ट्र राज्यात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख कोटी मतदार असून यावेळी केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. तर अठरा ते एकोणावीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे. या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के असून परंतु खरं तर केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय आणि पराभवाचा निर्णय ठरवतात. हारजीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळत असतं आणि लोकशाहीसाठी तुमचं मत किती मोठं आहे हे यावरून दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये मात्र गेल्या वेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती. राज्याचा दर एक हजार पुरुष मतदारसंघांमध्ये नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत, तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदारसंख्या नऊशे पंच्याण्णव इतकी होती. म्हणजे मागील आणि होणाऱ्या या निवडणुकीमध्ये महिला मतदारसंख्येमध्ये फक्त आठ मतदारांचा फरक पडला आहे. लोकसंख्या वाढली असली नाही तरी राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली आहे, त्यामुळे मतदान अधिक झालं. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत ज्या ठिकाणी महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा. महिला मतदारांची पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त म्हणजेच आठ लाख मतदार असून राज्यामध्ये तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत. यामध्ये वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार असून ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा लाख साठ हजारापेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक त्यावेळेस एकूण मतदानाची संख्याची टक्केवारी साठ पूर्णांक छत्तीस टक्के होती आणि एकोणावीसमध्ये ती एकसष्ट पूर्णांक चौवेचाळीस टक्के आली. अकरा निवडणुका झाल्यामध्ये सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट टक्क्यांचं मतदान झालं. देशामध्ये मग कमी मतदान होण्यामागे नक्षलवादी आणि दहशतवादी सर्वात मोठं कारण असलं तरी त्याची भीती एकतर नाहीशी झाली आहे. जिथं मतदारांना ही भीती वाटत होती की जिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशासाठी लहान राज्यामध्ये मतदारांची टक्केवारी ऐंशी टक्के असून मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हा असं राज्याकडनं आणि देशाकडनं आवाहन करण्यात आलं आहे.